हा बघा, हा आहे गोल्डन क्वाड्रिलॅटरल चा एक भाग. घोडबंदर रोडची ही अवस्था अजून किती वर्ष असणार आहे गडकरी साहेब, महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री साहेब, मीरा भाईंदर ठाणे इथले कॉर्पोरेटर, महानगरपालिका, bmc, काय हे कधी सुधारणार आहे? हे किती वर्ष सगळ्या नागरिकांनी, म्हणजे आपले पब्लिक ट्रान्सपोर्टचे ड्रायव्हर्स, हे कार्गो ट्रान्सपोर्टचे ड्रायव्हर्स, आम्ही private drivers, two wheeler riders, सगळ्यांनी किती वर्ष जीव मुठीत धरून हा प्रवास करायचा आहे? गोल्डन क्वाड्रिलॅटरल असं लिहायला लाज नाही का हो वाटत? हा, ही काय अवस्था आहे रस्त्यांची? ही कधी सुधारणार? मला उत्तर द्या. नागरिक आहे मी पण, टॅक्स भरतो मी पण. गडकरी साहेब, नितीन गडकरी साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदेजी, हा, और निदान पर्सनल इभ्रतीचा प्रश्न म्हणून तरी बघावं या सगळ्याकडे. हे बघा, अवस्था बघा रस्त्यांची. हे बघा, खड्ड्यांचा साईज बघा आता बघा. हा, आता गाडीचं काय होतं माझ्या बघा. हे बघा, हे बघा, हे काय आहे हे? हे बघा, मध्ये पाच दिवस बंद ठेवणार होते घोडबंदर रस्ता असं कानावर आलं होतं. त्या बाजूला खूप यंत्रसामग्री सुद्धा जमा करून ठेवलेली दिसली होती, त्यामुळे एक वेगळा जॅम झाला होता. पण आम्ही विचार केला की ठीक आहे, चला, काम करणार आहेत त्यासाठी आणून ठेवलंय हे. पण काय म्हणजे काम तर झालेलंच नाहीये. पाऊसही आता ओसरलाय, पण तुमची इच्छाच नाहीये, कारण तुम्हाला हे भोगावं लागत नाही. तुम्ही हेलिकॉप्टरने हिंडता आमच्याच पैशातनं. बघा, सुधारा जरा स्वतःला आणि रस्त्यांना. डोळे उघडा जरा, बघा आसपास काय चाललंय सामान्य नागरिकांच्या आयुष्यात.
नमस्कार. काल आणि आजमध्ये मी माझ्या आसपास, माझ्या रोजच्या प्रवासात मला दिसणाऱ्या रस्त्यांच्या अवस्थेबद्दल किंवा दुरवस्थेबद्दल व्हिडिओज टाकले. त्याला अनेकांनी छान प्रतिसाद दिला. त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या समान अडचणींबद्दल सुद्धा त्यांनी कमेंट्समधून सांगितलं. पण हे नुसतं माझ्या पोस्टवरच्या कमेंट्समध्ये न राहता तुम्ही जर तुमच्या आसपासच्या अशा रस्त्यांबद्दल, तिथल्या खड्ड्यांबद्दल ते खड्डे दाखवून जर व्हिडिओज बनवले, ते पोस्ट केले आणि त्यात मला कोलॅब किंवा टॅग केलं तर आपण सगळे मिळून अजून मोठ्या प्रमाणात हे व्हिडिओज अजून जनतेपर्यंत पोहोचवू शकतो. मात्र असं करताना एक भान नक्की राखूया, आपली भाषा ही सभ्य आणि समाजमान्यच ठेवूया. कितीही मनात राग असला व्यवस्थेबद्दल, यंत्रणेबद्दल, काम न करणाऱ्या आपणच निवडून दिलेल्या प्रतिनिधींबद्दल, तरी सुद्धा भाषेच्या बाबतीत आपण आपलं ताळतंत्र सोडायला नको. ती आपली संस्कृती नाही. तेव्हा भेटूया, वाट बघतोय तुमच्या अनुभवातून आलेल्या तुमच्या व्हिडिओजची. धन्यवाद.